नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या प्रांतामध्ये प्रतिस्पर्ध्याला किंवा विरोधकाला न बोलता कोलण्याची कला जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साध्य झालेली आहे ती क्वचित कोणाला साधली असेल. काल परवा नाटोचे सरचिटणीस, नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, या गटाचे सरचिटणीस मार्क रूट यांनी रशियन तेल खरेदीच्या मुद्द्यावरून भारताला धमकावलं होतं आणि त्याच नाटोचा अत्यंत महत्त्वाचा सदस्य असलेल्या युनायटेड किंगडमने आज भारताशी मुक्त व्यापाराचा करार केलेला आहे. हा करार झाल्यानंतर युकेचे पंतप्रधान Keir स्टार्मर यांनी हा युकेचा खूप मोठा विजय आहे असं मत नोंदवलेलं आहे आणि त्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे, हा जर युकेचा विजय असेल, Keir स्टार्मर यांचा विजय असेल तर मग नक्की हरलं कोण आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसाच्या युकेच्या दौऱ्यावर आहेत. युकेच्या दौऱ्यावर असताना युके आणि भारतामध्ये मुक्त व्यापाराचा करार झालेला आहे. हा करार नेमका झाला कशाला, याची कारणं काय आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. कधीकाळी युकेने भारतासह जगाच्या एक खूप मोठ्या भूभागावर राज्य केलेलं आहे. कधीकाळी ब्रिटनच्या वसाहतीचा भाग असलेल्या भारताशी हा मुक्त व्यापाराचा करार करण्यासाठी युके इतका उतावीळ का होता हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर युकेचे गेल्या काही वर्षाचे जी डी पीचे आकडे तपासून पाहिले पाहिजेत. या कराराचं गुपित दडलं आहे युकेच्या अर्थकारणामध्ये, युकेच्या जी डी पीच्या आकड्यांमध्ये. दोन हजार बावीसमध्ये युकेचा जी डी पी गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये चार पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्याने वाढला. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये या जी डी पीमध्ये फक्त पॉईंट चार टक्क्यांची वाढ झाली, म्हणजे अत्यंत नाममात्र अशी वाढ. दोन हजार चोवीसमध्ये हा जी डी पी पॉईंट नऊ टक्क्याने वाढला, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जो पॉईंट चार टक्क्यांनी जी डी पी वाढला होता तो काही अपवाद नव्हता. युकेच्या अर्थकारणामध्ये कशी घसरण होते त्याचे हे संकेत होते आणि हे संकेत दोन हजार चोवीस सालीसुद्धा कायम राहिले. याचा अर्थ युकेचं जे अर्थकारण आहे ते सतत घसरत चाललेलं आहे, त्याची जी वाटचाल आहे ती खालच्या दिशेने चाललेली आहे आणि या अर्थकारणाला जर सावरलं नाही तर येत्या काळामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे जी डी पीचे आकडे असतील ते कदाचित नकारात्मक असतील अशी शक्यता निर्माण झाली होती. आणि त्यामुळे युकेची नजर जगातल्या एक सगळ्यात महत्त्वाच्या बाजारपेठेवर होती, भारतावर होती. असं म्हणतात एकेकाळी ब्रिटिश साम्राज्याचा सूर्य मावळत नव्हता. जगाच्या एक खूप मोठ्या भूभागावर ब्रिटनने राज्य केलं. ज्या ज्या देशावर ब्रिटनने राज्य केलं त्या त्या देशाला ब्रिटनने लुटलं आणि आपल्या देशाचा खजिना भरला. भारतावर ब्रिटनने दीडशे वर्ष राज्य केलं आणि या काळामध्ये ब्रिटनने भारतातून पंचेचाळीस ट्रिलियन डॉलरची साधनसामुग्री लुटून नेली, आपला खजिना भरला. परंतु असं म्हणतात की लुटीचा माल फार काळ टिकत नाही आणि फार काळ तुम्हाला बरकतसुद्धा देत नाही. ब्रिटनची अवस्था आज तशीच झालेली आहे. ब्रिटनचा खजिना रिता झालेला आहे आणि ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला घरघर लागलेली आहे. गेली अनेक वर्ष ब्रिटनचं अर्थकारण प्रचंड बिघडलेलं आहे. कंपन्या धडाधड बंद पडत आहेत, बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे, महागाईचा दर वाढतोय, आशेचा किरण कुठेच दिसत नाही, सगळीकडे गडद अंधार पसरलेला आहे.
ब्रिटन हा एकमेव देश नाही आहे, सगळ्या युरोपची परिस्थिती अशीच डबघाईला आलेली आहे, अर्थकारण खालावलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर भारतासारखी एखादी बाजारपेठ मिळाली तर ब्रिटनच्या गारटलेल्या अर्थकारणाला ऊब मिळेल अशी अपेक्षा या राज्यकर्त्यांना होती. म्हणून युकेचे जे राज्यकर्ते होते ते बराच काळ या मुक्त व्यापार करारासाठी प्रयत्नशील होते. अखेर हा करार झाला आणि हा करार झाल्यानंतर युकेचे पंतप्रधान Keir स्टार्मर यांनी जे विधान केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ते असं म्हणाले आहेत, it is great win for U K. हा युकेचा खूप मोठा विजय आहे. स्टार्मर इथे थांबत नाहीत, ते पुढे म्हणतात की या करारामुळे हजारो नवे रोजगार निर्माण होतील, व्यापार आणि उद्योग जगतासाठी अनेक नव्या संधी खुल्या होतील आणि विकास देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकेल. एकूणच स्टार्मर यांची जी स्थिती आहे ती भारावल्यासारखी आहे. अल्लाउद्दीनचा चिराग सापडल्यासारखा आनंद त्यांना झालेला आहे आणि हा जो आनंद आहे तो अजिबातच अनाठायी नाही आहे. भारत आणि युके या दोन देशांमध्ये हा मुक्त व्यापार करार व्हावा म्हणून गेली अनेक वर्ष प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांच्या काळामध्ये हे प्रयत्न झाले, परंतु त्यांना यश आलं नाही. त्याच्यानंतर ऋषी सुनक यांच्या कार्यकाळात सुद्धा प्रयत्न झाले, परंतु तेव्हाही यश आलं नाही. या कराराच्या मार्गामध्ये काही अडथळे होते आणि जोपर्यंत ते अडथळे दूर होत नाहीत तोपर्यंत हा करार प्रत्यक्षात येणं अशक्य होतं. परराष्ट्र धोरणाच्या बाबत युकेची भूमिका अनेकदा भारताच्या विरोधात जाणारी असायची. खलिस्तानवाद्यांच्या कारवाया युकेमध्ये वाढत होत्या. अनेकदा बीबीसीच्या माध्यमातून भारतावर शरसंधान करण्याचं काम सातत्याने व्हायचं. युकेला जर भारताच्या बाजारपेठेमध्ये मुक्त प्रवेश हवा असेल, या बाजारपेठेतून पैसा कमवण्याची युकेची इच्छा असेल तर भारताचं सामरिक आणि भूराजकीय हित दुर्लक्षून चालणार नाही, या हिताच्या विरोधात भूमिका घेऊन चालणार नाही, हे भारताने युकेच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केला. अनेक वर्ष युकेकडून भारताची ही भूमिका मान्य होत नव्हती. अखेर ही भूमिका मान्य करून घेण्यामध्ये भारतीयांना यश आलं आणि त्याच्यानंतर या करारामध्ये जे अडथळे होते ते दूर झाले. आता हा करार प्रत्यक्षात येताना दिसतोय. मुक्त व्यापाराचा करार दोन्ही देशांसाठी फायद्याचा सौदा ठरणार आहे, कारण दोन्ही बाजूने आयात शुल्कामध्ये खूप मोठी कपात करण्यात येणार आहे. त्याचा फायदा दोन्ही देशातील विविध वस्तूंना निश्चितपणे मिळणार आहे. भारताचं सॉफ्टवेअर, दागदागिने, कापड चोपड, चामड्याच्या वस्तू, वाहनांचे सुटे भाग, रसायनं, शेतकी उत्पन्न अशा अनेक वस्तूंना आयात शुल्कात कपात झाल्याचा फायदा मिळणार आहे. ब्रिटनच्या बाजूने विचार कराल तर ब्रिटनमध्ये आलिशान कारची निर्मिती करणाऱ्या अनेक बड्या कंपन्या आहेत. या कंपन्यांची नावं आपण सुद्धा अनेक वेळा ऐकली असतील. रोल्स रॉईस आहे, ॲस्टन मार्टिन आहे, बेंटली आहे. या कंपन्यांची जी उत्पादनं आहेत, ज्या कार आहेत, त्यांना आता भारताची बाजारपेठ खुली होणार आहे. भारत ज्या तेजस लढाऊ विमानाची निर्मिती करतोय, म्हणजे ती निर्मिती प्रत्यक्षात आलेली आहे, फक्त इंजिनसाठी गाडं अडलेलं आहे. आणि या इंजिनसाठी युरोपातल्या ज्या देशांची आपण चर्चा करतोय त्याच्यामध्ये फ्रान्सबरोबर ब्रिटनचं सुद्धा नाव आहे. ब्रिटनच्या रोल्स रॉईस या कंपनीबरोबर आपण चर्चा करतोय.
याचा अर्थ फक्त नागरी वापराच्या वस्तू नाही, सामरिक तंत्रज्ञानाचं देवाणघेवाणसुद्धा या कराराच्या माध्यमातून शक्य होणार आहे. युकेकडून भारतामध्ये जो माल आयात केला जातो त्याच्यावर सरासरी पंधरा टक्के आयात शुल्क आकारलं जात होतं, परंतु या मुक्त व्यापार करारानंतर हे आयात शुल्क थेट तीन टक्क्यापर्यंत कमी होणार आहे. याचा फायदा ब्रिटिश मालाला जसा होणार आहे तसा भारतातून जो माल ब्रिटनमध्ये किंवा युकेमध्ये निर्यात होतो त्या मालाला सुद्धा या कमी आयात शुल्काचा फायदा मिळणार आहे. युकेकडून आयात करण्यात येणारी स्कॉच किंवा व्हिस्की हा अनेक भारतीयांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. ही व्हिस्की किंवा स्कॉच भारतामध्ये अत्यंत महागड्या दरामध्ये उपलब्ध आहे. त्याचं कारण म्हणजे हा माल आयात करताना भारताकडून त्याच्यावर दीडशे टक्के आयात शुल्क आकारलं जातं. हे आयात शुल्क आता थेट सत्तर टक्क्यापर्यंत कमी होणार आहे आणि पुढे पुढे हे आयात शुल्क चाळीस टक्क्यापर्यंत कमी करणं या करारानंतर शक्य होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या याच दौऱ्याच्या काळामध्ये U K India vision twenty thirty five जारी करण्यात येणार आहे. भविष्यातील दहा वर्षामध्ये या दोन्ही देशांची वाटचाल कशी असेल त्याच्यावर हा दस्तऐवज प्रकाश टाकेल. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये युके आणि भारत या दोन्ही देशांमध्ये तेवीस पॉईंट एक अब्ज डॉलर इतका व्यापार झाला होता. याच्यामध्ये भारताच्या निर्यातीचा जो वाटा आहे तो चौदा पॉईंट पाच अब्ज डॉलर इतका होता, तर ब्रिटनकडून किंवा युकेकडून आपण जी आयात करतो त्याचा जो वाटा होता तो आठ पॉईंट सहा अब्ज डॉलर इतका होता. हा जो व्यापार आहे तो चौतीस अब्ज डॉलरपर्यंत नेण्याचा इरादा दोन्ही देशांनी जाहीर केलेला आहे आणि हे शक्य कोटीतलं आहे. म्हणजे फक्त दहा अब्ज डॉलरचा व्यापार वाढवणं हे दोन्ही देशांसाठी अजिबात कठीण नाही आहे. युके बरोबर झालेला हा जो मुक्त व्यापार करार आहे तो दोन हजार पंचवीस सव्वीसपासून प्रत्यक्षात येईल. युकेशी करार करण्याआधी युरोपातील एक अत्यंत महत्त्वाच्या देशाबरोबर दोन हजार चोवीसमध्ये आपण करार केला होता. हा करार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू केला जाणार आहे. हा देश म्हणजे स्वित्झर्लंड, युरोपातील अत्यंत महत्त्वाचा देश. याचा अर्थ भारताने युरोपातील दोन देशांना मुक्त व्यापार कराराच्या गळाला लावलेला आहे आणि याच्यामुळे भारताची आर्थिक स्थिती तर भक्कम होणारच आहे, परंतु भारताचं जे भूराजकीय धोरण आहे त्यालासुद्धा खूप मोठं बळ मिळणार आहे. युके आणि स्वित्झर्लंडमध्ये खूप महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजे स्वित्झर्लंड हा नाटोचा सदस्य देश नाही आहे, परंतु युके हा नाटोचा अत्यंत महत्त्वाचा असा सदस्य देश आहे. नाटो हा जो गट आहे तो रशियाविरोधी गट आहे. शीत युद्धानंतर स्थापन करण्यात आलेला गट आहे. अमेरिकेचे आशीर्वाद असलेला हा गट आहे. युकेचं जे परराष्ट्र धोरण आहे ते अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाची सावली मानलं जातं. एका बाजूला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे भारताकडे बघून डोळे वटारतायत. त्यांचे अत्यंत विश्वासू असलेले सिनेटर लिंडसे ग्रॅहम हे भारताचं अर्थकारण चिरडून टाकण्याची भाषा करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये युकेने भारताबरोबर मुक्त व्यापाराचा करार केलेला आहे, जो नाटोचा सदस्य देश आहे.
आणि हा करार केल्यानंतर युकेचे पंतप्रधान Keir स्टार्मर हे जिंकल्याची भावना व्यक्त करतायत. ब्रिटनच्या अर्थकारणाची पडझड होत असताना भारत एखाद्या मुक्तीदात्यासारखा धावून आला अशा आशयाच्या भावना Keir स्टार्मर व्यक्त करताना दिसत आहेत. आणि याच्यामुळे स्वाभाविकपणे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या विधानांची री ओढणारे जे त्यांचे चाटुकार आहेत त्यांची तोंडं निश्चितपणे आंबट झालेली आहेत. काही दिवसापूर्वी नाटोचे सरचिटणीस मार्क रूट यांनी भारताला धमकावलं होतं, भारतावर दुहेरी टेरिफ लादण्याचा इशारा दिला होता. त्या मार्क रूट यांच्या धमकीचा वासा किती पोकळ आहे हे युकेबरोबर भारताने करार करून सिद्ध केलेलं आहे. युकेचा भारताबरोबर झालेला हा करार अत्यंत महत्त्वाचा अशासाठी ज्या रशियन तेलावर प्रक्रिया करून भारत युरोपीय देशांना हे पेट्रोलियम उत्पादनं विकतो त्याच्यामध्ये मार्क रूट यांचा मायदेश असलेला नेदरलँड तर आहेच, परंतु युकेसुद्धा आहे. गेल्या आर्थिक वर्षामध्ये युकेने भारताकडून एक पॉईंट ब्याण्णव अब्ज डॉलर इतक्या किमतीचं तेल म्हणजे पेट्रोल, डिझेल आणि अन्य पेट्रोलियम उत्पादनं विकत घेतली होती. मी आधी सांगितल्याप्रमाणे नाटो हा शीतयुद्धाच्या काळामध्ये झालेला रशिया विरोधी गट आहे आणि या गटाचं जे स्वरूप आहे ते लष्करी स्वरूप आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा मार्क रूट जे नाटोचे सरचिटणीस आहेत ते नको त्या विषयामध्ये नाक खुपसत होते, व्यापाऱ्यासारख्या आणि टेरिफसारख्या विषयावर अनाकारण आपलं मतप्रदर्शन करत होते आणि त्यांच्या मताला किती किंमत आहे हे युकेने भारताबरोबर मुक्त करार करून फक्त त्यांनाच नाही सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे. युके आणि भारताच्या दरम्यान झालेला मुक्त व्यापार करार हा फक्त मार्क रूट यांचं थोबाड फोडणारा नाही आहे. ट्रम्प यांचे खंदे समर्थक ग्रॅहम लिंडसे हे सुद्धा तोंडघशी पडलेले आहेत. भारत ही जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, त्यामुळे भारताशी जेव्हा युरोपीय देश व्यापार करतात ती काही भारतावर मेहरबानी करत नाही. त्यांची डबघाईला गेलेली अर्थव्यवस्था वाचवण्यासाठी भारताची बाजारपेठ त्यांच्यासाठी खूप मोठा आधार ठरू शकतो. भारताच्या पुढे आज जर्मनी आहे, म्हणजे अर्थकारणाच्या क्रमवारीमध्ये भारताच्या पुढे असलेला युरोपातील एकमेव देश आणि या देशाला सुद्धा मागे टाकणं भारताच्या दृष्टीने फार मोठी बाब नाही आहे. येत्या वर्षभरामध्ये जर्मनी भारताच्या मागे पडेल, भारत जर्मनीच्या पुढे जाईल आणि जेव्हा ही परिस्थिती निर्माण होईल तेव्हा अवघा युरोप अर्थकारणाच्या बाबतीत भारताच्या पिछाडीला आहे असं चित्र निर्माण होईल आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेशी पंगा घेणं या देशांना सध्याच्या घडीला शक्यच नाही आहे. Keir स्टार्मर यांचं कौतुक करण्याचं कारण असं आहे की भारत आणि युकेच्या दरम्यान व्यापार करार झाल्यानंतर हा ब्रिटनसाठी खूप मोठा विजय आहे असं उघड विधान Keir स्टार्मर यांनी केलं. म्हणजे या करारामुळे ब्रिटनचं खूप मोठं भलं होणार आहे हे त्यांनी जाहीरपणे मान्य केलं. युरोपातील अन्य देश हे उघडपणे कबूल करतील की न करतील, परंतु त्यांना मनोमन मात्र ही गोष्ट निश्चितपणे मान्य असेल की जर आपल्याला अर्थकारणामध्ये पुढे जायचं आहे तर भारताशी पंगा घेऊन ते शक्य होणार नाही, किंबहुना भारताच्या सोबतच आपल्याला चाललं पाहिजे, भारताच्या हातात हात घालून आपल्याला चाललं पाहिजे. दोन हजार चोवीसमध्ये स्वित्झर्लंडने भारताच्यासोबत मुक्त व्यापाराचा करार केला होता. एका परीने संपूर्ण युरोपला स्वित्झर्लंडने प्रगतीचा मार्ग दाखवला होता. जर भविष्यामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर भारताचा हात हातात घेतल्याशिवाय हे शक्य होणार नाही, हे स्वित्झर्लंडने दाखवून दिलं होतं. आणि स्वित्झर्लंडने जो मार्ग निर्माण केला त्या मार्गावर आता युकेने सुद्धा पाऊल टाकलेलं आहे, ज्याच्यातून युरोपातील अन्य देश धडा घेतील अशी अपेक्षा आहे. भारताशी पंगा घेऊन आपली प्रगती होणार नाही. रशियन तेल भारत खरेदी करतो म्हणून भारताच्या उरावर बसून आपल्या हाती काहीच लागणार नाही, हे या देशांच्या याच्यानंतर तरी लक्षात यायला हवं. युकेने आणि स्वित्झर्लंडने युरोपला दिशा देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी जो मार्ग स्वीकारलेला आहे त्या मार्गावर युरोपातील अन्य देश पाऊल टाकून पुढे जातील, भारताला आपल्यासोबत घेतील अशी अपेक्षा या करारानंतर करायला काहीच हरकत नाही आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अर्थकारणावर मी सातत्याने व्हिडिओ बनवत आहे. जागतिक अर्थकारणामध्ये भारताची परिस्थिती काय आहे, अन्य देशांच्या सोबत आपले कशा प्रकारचे संबंध आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या या नव्या प्रयत्नाला प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळते. कॉमेंट बॉक्समध्ये आपण जे विचार व्यक्त करता त्याच्यातून ही बाब अत्यंत स्पष्टपणे माझ्या लक्षात येते. त्यामुळे मी अशा प्रकारच्या व्हिडिओची संख्या वाढवतोय. आजसुद्धा त्याच विषयावर बोललो. या विषयावर तुमचं काय मत असेल तर आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.